अडीच लाखामध्ये गाडी ही तुम्हाला येते.
चला फक्त अडीच लाखात पंच्याऐंशी हजार घेऊन जावा. डिझेलमध्ये स्विफ्ट पाहिजे तर चला दोन लाखात वॅगनर घेऊन जावा.
होऊन देईन
दोन दोन हजार अठराची होंडा अमेज डिझेल ऑटोमॅटिकमध्ये गाडी.
कस्टमरसाठी.
चला फक्त दोन लाखात होंडा इऑन, सव्वा सहा लाखात होंडा सिटी सनरूफमध्ये गाडी आहे आणि ऑटोमॅटिकमध्ये गाडी. दोन हजार सतराची इनोव्हा क्रिस्टा सहा लाख नव्वद हजार क्रेटा मिळून जाईल आपल्याकडे. दोन आपल्याकडे एस क्रॉस आहे दोन हजार अठराची गाडी आणि डिझेल गाडी आहे नव्वद हजार. दोन हजार अठराची eco company fitted C N G. नमस्कार मित्रांनो, कसे तुम्ही सर्व? माझं नाव जयदीप जाधव आणि मित्रांनो स्वागत आहे वे टू टेक मराठीमध्ये. तर मित्रांनो आज आपण ट्रेंड्स कारमध्ये घेऊन आलेलो आहोत तुमच्यासाठी काही खास सेकंड हँड कार्स आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि जबरदस्त स्टॉक आज आज आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करणार. मागे स्टॉक बघू शकता, आपल्याकडे भरपूर असा स्टॉक इथे जमा झालेला आहे आणि ट्रेंड्स कारचे आपले ओनर आहेत राजेश सर. राजेश सर, कसे आहेत तुम्ही?
जयदीप भाऊ, फर्स्ट क्लास एकदम. तुम्ही कसे आहात साहेब?
एकदम मजेत आहे सर. आपल्या आधीचा व्हिडिओचा कसा होता रिस्पॉन्स?
सर, सर्वात पहिला तर आपल्या सगळ्या व्ह्युअर्सना खूप खूप धन्यवाद साहेब. त्या अं, आपल्या व्ह्युअर्सनी आपल्याला म्हणजे एवढा प्रेम दिला, आपल्याकडे येऊन व्हिजिट केले, आपल्याकडनं गाड्या पण परचेस केली.
ओके,
तर आपल्या चॅनलला सर लाईक आणि सबस्क्राईब करा.
खूपच छान सर.
त्या संदर्भात खूप खूप धन्यवाद.
तर मित्रांनो ट्रेंड्स कारमधून इकडचे मॅनेजर आहेत कीर्ती जाधव मॅडम.
नमस्कार, मस्त.
नमस्ते मॅडम, कसे आहेत तुम्ही?
तुम्ही सर्व कसे आहात?
एकदम मजेत आहे. तर मॅडम डिसेंबरचा महिना सुरू झालाय, पब्लिकची डिमांड वाढली गाड्यांची.
हो, डिसेंबरचा हा बरोबर. गाड्यांचा स्टॉक पण तसा पब्लिक प्रमाणेच माझ्याकडे जास्त आलाय आता.
अच्छा, भरपूर गाड्या आहेत, म्हणजे मागे दिसतात गाड्या, क्रेटा आहे, इनोवा क्रिस्टा वगैरे आहे.
हो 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 दिसतात. हा, क्रेटा आहे, इनोव्हा क्रिस्टा आहे, फॉर्च्युनर आहे, इनोव्हा आहे, इको आहे, सीएनजी आपल्या.
अच्छा, इको सुद्धा आहे,
हो, डिझेलमध्ये सुद्धा ऑप्शन आहेत आणि पेट्रोलमध्ये सुद्धा आहेत, सीएनजी मध्ये सुद्धा आहेत.
सीएनजी मध्ये सुद्धा असणार आहे. तर मग वॅगनारपासून सुरू करूया.
हो, वॅगनर पासून सुरू करू आपण.
काय माहिती आहे वॅगनारची?
दोन हजार तेराची आहे सर ही वॅगनर, सीएनजी आहे, कंपनी फिटेड सीएनजी आहे, फर्स्ट ओनर गाडी आहे.
ओके, अच्छा,
गाडीची प्राइस अशी थ्री थर्टी फाईव्ह आहे आणि म्हणतात थ्री ट्वेंटीच्या रेंजमध्ये कस्टमरला गाडी येते.
हम्म
All package with transfer, commission सर्व, काहीच खर्च नाही.
all package, म्हणजे त्याच्या वर काही खर्च नाही करायचा.
थ्री ट्वेंटीच्या वरती फायनान्स पण होऊन जाईल, ते एटी पर्सेंट फायनान्स होईल कस्टमरला याच्यावरती.
फायनान्स सुद्धा होऊन जाईल याचं. दोन हजार तेराची वॅगनर आहे, company fitted C N G, सव्वा तीन लाख रुपये किंमत आहे.
Company fitted C N G.
किंमत निगोशिएबल असेल आपल्या ऑडियन्ससाठी. Grand I ten,
Grand i ten दोन हजार चौदाची आहे ही पण, पेट्रोल आहे.
okay,
तशी थ्री सेव्हन्टी फाईव्ह गाडीची प्राइस आहे.
अच्छा,
थोडाफार आणखीन पाच दहा हजार कस्टमरसाठी आपला मान सन्मान आपण ठेवू.
ओके,
फर्स्ट ओनर गाडी आहे. तशी गाडी चालली चाळीस हजार फक्त.
चाळीस हजार किलोमीटर चालले. दोन हजार चौदाची grand I ten sports variant आहे. किंमत काय बोला मॅडम?
हो, तशी थ्री सेव्हन्टी फाईव्ह आहे आणि साडेतीन नाही होणार, पण थ्री सिक्स्टीच्या रेंजमध्ये आपण कस्टमरसाठी प्रयत्न करू.
साडेतीन लाख रुपये. चला तीन लाख साठ हजारात ग्रँड I ten दोन हजार चौदाची गाडी स्पोर्ट्स व्हॅरियंटमध्ये गाडी आहे आणि न्यू शेपमध्ये आपल्याकडे आता स्विफ्ट डिझायर आहे मॅडम.
डिझायर आहे, दोन हजार पंधराची आहे ही, पेट्रोल गाडी आहे, फर्स्ट ओनर गाडी आहे.
अच्छा, ओके,
गाडीची प्राइस तशी पाच दहा आहे, कस्टमरसाठी फोर नाईन्टीच्या रेंजमध्ये गाडी ही येते.
चला, दोन हजार पंधराची Swift Dzire V X I variant आहे ना हे?
व्ही एक्स आहे आणि फिफ्टी सिक्स चाललेली आहे.
चार. ओके,
पा चार नव्वद पर्यंत गाडी येते. पाच दहा गाडीची प्राइस आहे आस्किंग.
अजून कमी किंमत सांगा मॅडम.
आणखीन थोडंफार बघूया, कस्टमर येऊ देत आपण.
किंमत कमी असेल,
हा, काय ना काय न्यू इयर प्रमाणे काय ना काय ऑफर्स असतीलच.
निगोशिएबल असेल किंमत आणि पॅकेज किंमत आहे मित्रांनो. गाडीवर फायनान्स सुद्धा होऊन जाईल.
पॅकेज हो.
पन्नास हजार रुपये आणून तुम्ही गाडी बुक करू शकता. I twenty आहे.
दोन हजार अकराची आय ट्वेंटी पेट्रोल, हा स्पोर्ट्स व्हेरियंट आहे.
अच्छा अच्छा,
सेकंड ओनर गाडी आहे. त्याची गाडी फक्त सत्तावीस हजार चालली आहे विथ सर्व्हिस रेकॉर्ड.
फक्त सत्तावीस चालले.
फक्त सत्तावीस हजार चालली आहे.
अच्छा,
टू सिक्स्टी फाईव्ह गाडीची प्राइस आहे आस्किंग. अडीच लाखामध्ये गाडी ही तुम्हाला येते.
चला, फक्त अडीच लाखात I twenty घेऊन जावा, दोन हजार अकराची गाडी.
आणखीन थोडेफार हो थोडेफार मानसन्मान जयदीप सर चे कस्टमरसाठी.
चला, आपल्या ऑडियन्ससाठी, आपल्या प्रेक्षकांसाठी मान सन्मान असेल प्रत्येक गाडीवर. स्विफ्ट आहे मॅडम ब्लॅक कलरमध्ये.
दोन हजार बाराची दोन हजार बाराची स्विफ्ट आहे. डिझेल गाडी आहे, व्ही डी I ही आहे.
अच्छा, डिझेल गाडी आहे, म्हणजे मायलेज जबरदस्त मिळेल.
हो, व्ही डी I आहे. मायलेज जबरदस्त आहे.
ओके.
फर्स्ट ओनर गाडी आहे. गाडीची प्राइस तशी चार दहा आहे.
हम्म, हम्म.
थ्री एटी फाईव्हच्या रेंजमध्ये ऑल पॅकेज कस्टमरसाठी ही गाडी येते विथ ट्रान्सफर.
आणि किती चालले मॅडम ही?
ही चालले नाईन्टी सिक्स्टी नाईन सर.
चला, एकोणसत्तर हजार किलोमीटर चालले. डिझेलमध्ये स्विफ्ट आहे, दोन हजार बाराची गाडी, फक्त तीन लाख पंच्याऐंशी हजार घेऊन जावा.
बाराची गाडी आहे.
डिझेलमध्ये स्विफ्ट पाहिजे तर आपल्याकडे अवेलेबल आहे. मार्केटमध्ये खूप कमी मिळते गाडी.
लो बजेटमध्ये कस्टमरसाठी दोन हजार दहाची माझी गाडी आलेली आहे.
वॅगनार पुन्हा एकदा. ओके,
दोन पस्तीस गाडीची प्राइस आहे. पेट्रोल गाडी आहे ही. फर्स्ट ओनर गाडी आहे. गाडी दोन पस्तीस आहे, पण कस्टमरसाठी दोन दहा मध्ये गाडी ही येईल.
चला, राऊंड फिगर करून टाका मॅडम.
आणि गाडी रनिंग झाली आहे फिफ्टी एट.
राऊंड फिगर दोन लाखात देऊन टाका.
हा, राऊंड फिगर करूया आपण. हा, कस्टमर येऊ दे, मी तुमच्यासाठी करून देईन मग.
चला, दोन लाखात वॅगनार घेऊन जावा. दोन हजार दहाची गाडी आहे, व्ही एक्स आहे, प्युअर पेट्रोलमध्ये गाडी आहे मित्रांनो. पुढे आपल्याकडे वॅगनार नंतर आहे सिडान कार, सगळ्यांची आवडती हुंडाई वर्ना.
वर्ना आहे, दोन हजार तेराची गाडी आहे. फिफ्टी थ्री जेन्युन किलोमीटर गाडी चाललेली आहे.
आणि याच्यामध्ये पण मॅकविल वगैरे आहेत, टॉप एंड मॉडेल आहे म्हणजे.
मॅगव्हील्स वगैरे लागले आहेत, कस्टमरला बघू शकतात हो. आणि रेड कलर, मरून कलरमध्ये, ऍक्च्युली रेड कलर नाही म्हणता येणार हा.
बरोबर.
सव्वा चार गाडीची आस्किंग आहे.
अच्छा,
आणखीन थोडेफार जसं नेहमीप्रमाणे होईल तसं नियर बाय आपण करून देऊ हो.
दोन हजार तेराची गाडी. चला, सव्वा चार लाखात हुंडाई वर्ना, मॅकविल्स वगैरे मिळून जातात, एअरबॅग्स, एबीएस, एबीडी सर्व सेफ्टी फीचर्स मिळतात. दोन हजार चौदाची वर्ना, दोन हजार तेराची हुंडाई वर्ना, सव्वा चार लाख रुपये किंमत आहे.
तेराची.
किंमत आपल्या ऑडियन्ससाठी निगोशिएबल असेल. पुढे आपल्याकडे स्पेशल गाडी असणार आहे आपल्याकडे होंडा अमेज, ती सुद्धा न्यू शेपमध्ये. आणि जी काय वैशिष्ट्य काय गाडीची?
दोन हजार अठराची आहे ही, म्हणजे वरचं हा वरचं इयर आहे कस्टमरसाठी.
अच्छा, रिसेंट आहे.
एटी सेव्हन जेन्युन किलोमीटर गाडी चाललेली आहे. डिझेल गाडी आहे मेन म्हणजे, डिझेल विथ ऑटोमॅटिक.
अच्छा, डी अच्छा, डिझेल ऑटोमॅटिकमध्ये C V T transmission.
diesel automatic, बरोबर हो.
Okay,
आणि गाडीची प्राइस तशी म्हणतात ना सेव्हन नाईन्टी फाईव्ह आहे, पण साडेसातच्या रेंजमध्ये आपण ही गाडी करून देऊ.
चला, फक्त साडेसात लाखात दोन हजार अठराची होंडा अमेज डिझेल ऑटोमॅटिकमध्ये गाडी आहे मित्रांनो. या किमतीत गाडी नाही भेटणार, आपल्याकडे आहे आणि ती सुद्धा न्यू शेपमध्ये गाडी आहे.
तर गाडी आवडली तर नक्की फोन करा. आपल्याकडे डिझेल ऑटोमॅटिकमध्ये अजून एक ऑप्शन आहे, स्विफ्ट डिझायर.
अजून एक ऑप्शन, बरोबर, स्विफ्ट डिझायर आहे दोन हजार सोळाचं. ही गाडी पण बघू शकता, मरून कलरमध्ये आहे, खूप छान आहे असा कलर पण ह्याचा.
अच्छा, बरोबर.
फर्स्ट ओनर गाडी आहे. गाडी रनिंग तशी थोडीफार जा-, जास्त झाले, एक अठरा चालले विथ सर्व्हिस रेकॉर्ड. कारण माझे हा जे आहे ते खरे किलोमीटर आहेत प्रत्येक गाडीचे माझ्या, म्हणजे अगदी वीस पंचवीस चाललेली पण किलोमीटर गाडी आहे माझ्याकडे आणि लाखभर चाललेली पण आहे.
अच्छा, म्हणजे जे काही खरं सांगितलं ते आहे. म्हणजे
जे आहे ते विथ सर्व्हिस रेकॉर्डमध्ये मिळणार.
आणि ही आणि Z D I top end model आहे, जे ऑटोमॅटिकमध्ये आहे. दोन हजार सोळाची गाडी.
ऑटोमॅटिकमध्ये आहे. गाडीची प्राइस फाय नाईन्टी फाईव्ह आहे, कस्टमरसाठी ही फाय सेव्हन्टी सिक्स्टीच्या रेंजमध्ये येईल.
चला, पाच लाख पंच्याहत्तर हजारात डिझेलमध्ये स्विफ्ट डिझायर आहे मित्रांनो. आणि महत्त्वाचं म्हणजे डिझेल ऑटोमॅटिकमध्ये गाडी आहे, Z D I top end model आहे. ती सर्वांची आवडती वॅगनर आहे आणि भरपूर स्टॉक ठेवले वॅगनरचा.
बरोबर, स्ट-, भरपूर स्टॉक आहे वॅगनरचा, पाच ते सहा वॅगनर आहेत माझ्याकडे सध्या.
अच्छा, ते ह्याची काय माहिती आहे?
व्ही एक्स I आहे दोन हजार तेराची पेट्रोल गाडी आहे, फर्स्ट ओनर गाडी आहे.
अच्छा, ओके.
गाडी रनिंग सिक्स्टी नाईन थाउजंड झालेली आहे, इन्शुरन्स गाडीचं व्हॅलिड आहे.
अच्छा,
गाडी तशी आहे तीन दहामध्ये, कस्टमरसाठी टू नाईन्टी टू नाईन्टी करेल, तीन आहे पण तुमच्या कस्टमरसाठी दोन नव्वद पर्यंत करूया.
हम्म, हम्म. तीन दोन दोन लाख नव्वद. चला, फक्त दोन लाख नव्वद हजारात वॅगनर घेऊन जावा. Pure petrol V X I variant आहे, दोन हजार तेराची गाडी.
बरोबर.
होंडा सिटी सिडानमध्ये.
दोन हजार बाराची मरून कलरमध्ये फर्स्ट ओनर गाडी, Seventy three genuine kilometre गाडी चाललेली आहे, पेट्रोल गाडी आहे.
ओके okay. अच्छा,
गाडीची प्राइस अशी सव्वा चार आहे, पण कस्टमरसाठी चार लाखाच्या रेंजमध्ये ऑल पॅकेज येते विथ म्हणजे पंचवीस हजारचा डिस्काउंट डायरेक्ट नवीन वर्षासाठी.
आणि फायनान्स सुद्धा होईल गाडीमध्ये?
फायनान्स सुद्धा होईल याच्यावरती. बाराची गाडी आहे ना, फिफ्टी ते सिक्स्टी पर्सेंट फायनान्स होईल.
ओके. चला, दोन हजार बाराची होंडा सिटी चार लाखाच्या आत घेऊन जावा. आणि हे व्ही मॉडेल आहे, ज्यात तुम्हाला मॅगव्हील्स वगैरे मिळून जातात. टॉप एंड मॉडेल आहे, दोन हजार बाराची होंडा सिटी. आपल्या आता आपल्याकडे एक ग्रँड आयटेन आहे.
ग्रँड आयटेन आहे पुढे, दोन हजार चौदाची आहे ग्रँड आयटेन, पेट्रोल गाडी आहे, sixty four genuine kilometre गाडी चाललेली आहे.
okay,
हिची पण सव्वा चार प्राइस आहे. गाडी चार दहाच्या रेंजमध्ये, चारच्या रेंजमध्ये कस्टमरला येईल. फर्स्ट ओनर गाडी, पेट्रोल.
चला, कोणतं वॅरंट आहे, कोणतं मॉडेल आहे?
दोन हजार चौदाचा आहे, ॲस्टा,
चला, दोन हजार चौदाची grand i ten top end model आहे, ॲस्टा मॉडेल आहे, ज्यात तुम्हाला अलॉय व्हील्स वगैरे मिळतात. किती किंमत ठेवले?
सव्वा चार
सव्वा चार लाख रुपये किंमत ठेवले. किंमत चार लाखापर्यंत होऊन जाईल.
होऊन जाईल, करूया आपण, होऊन जाईल.
चला, होऊन जाईल, होऊन जाईल किंमत चार लाखात ग्रँड आयटेन. पुन्हा एकदा वॅगनर आहे.
दोन हजार तेराची कंपनी फिटेड सी एन जी, हो company fitted C N G आहे.
अच्छा, ही पण तेराची आहे. okay ओके.
गाडीची प्राइस अशी तीन पंधरा आहे, तीन लाखा रे तीन लाखाच्या रेंजमध्ये कस्टमरसाठी गाडी येते. गाडी फक्त चौतीस हजार चाललेली आहे with सर्व्हिस रेकॉर्ड,
अच्छा, दोन हजार तेराची गाडी चालले फक्त चौतीस हजार kilometre, WagonR company fitted C N G गाडी आहे.
company fitted C N G,
तीन लाख दहा हजार रुपये किंमत ठेवली, पण तीन लाखाच्या आत आपल्याला गाडी ही मिळून जाईल. दोन लाख नव्वद हजार सुद्धा मिळून जाईल. आता आपल्याकडे बजेटमध्ये हुंडाईची इऑन गाडी आहे आणि offbeat off white colour बोलतो याला, आणि गाडी म्हणजे कलर खूप वेगळा युनिक कलर आहे, मिळत नाही.
off white colour आहे हा, हो वेगळा कलर आहे, म्हणजे असं क्रीम पण नाही म्हणता येणार, सिल्वर पण नाही म्हणता येणार, थोडा वेगळाच कलर आहे हा.
बरोबर, थोडा युनिक आहे कलर, मार्केटमध्ये हा कलर मिळत नाही कुठे. काय माहिती आहे?
दोन हजार बाराची आहे, मॅग्ना गाडी आहे, thirty three genuine kilo kilometre गाडी चाललेली आहे, फर्स्ट ओनर गाडी आहे, गाडीचे इन्शुरन्स पण व्हॅलिड आहे.
okay, अच्छा, हम्म हम्म
गाडी ही पण तुम्हाला दोन लाखाच्या रेंजमध्ये येते कस्टमरसाठी.
चला, फक्त दोन लाखात होंडा इऑन दोन हजार बाराची गाडी आणि हे मॅग्ना व्हॅरियंट आहे, ज्यात तुम्हाला सर्व ते बेसिक फीचर्स मिळून जातात. दोन हजार बाराची होंडा सिटी बघितली. आपल्याकडे दोन होंडा सिटी उपलब्ध आहेत नवीन न्यू शेपमध्ये. तर पहिली होंडा सिटी काय माहिती आहे मॅडम?
दोन हजार पंधराची होंडा सिटी आहे ही.
अच्छा,
पेट्रोल गाडी आहे, फर्स्ट ओनर गाडी आहे. गाडी तशी चालली नाईन्टी फोर गाडी चाललेली आहे.
ओके.
फाय फॉर्टी फाईव्ह गाडीची प्राइस आहे. पाच वीसच्या दरम्यान कस्टमरसाठी ही गाडी येते माझ्याकडे.
चला, फक्त पाच लाख वीस हजारात होंडा सिटी दोन हजार पंधराची गाडी आणि I V tech petrol गाडी, व्ही मॉडेल असणार आहे, ज्यात तुम्हाला alloy wheels, airbags, A B S सगळं मिळून जातात.
I V tech I V tech petrol,
आता आपल्याकडे टॉप मो टॉप टॉप एंड मॉडेलमध्ये अजून एक होंडा सिटी आहे, ज्यात तुम्हाला सनरूफ मिळतो.
सनरूफ पण मिळतो. सेम दोन हजार पंधराचीच आहे ही पण.
अच्छा, ही पण सेमच आहे.
ही पण ऑटोमॅटिक आहे, पण ही ऑटोमॅटिक आहे माझ्याकडे ही.
अच्छा, ही ऑटोमॅटिक आहे. ओके,
विथ सनरूफ गाडी आहे. दोन हजार पंधराची फर्स्ट ओनर गाडी, सिक्स्टी टू जेन्युन किलोमीटर गाडी चाललेली आहे. गाडीची प्राइस तशी सव्वा तशी साडेसहा आहे, पण सव्वा सहाच्या रेंजमध्ये गाडी येते.
चला
सिक्स्टी टू जेन्युन किलोमीटर गाडी चाललेली आहे.
चला, सव्वा सहा लाखात होंडा सिटी सनरूफमध्ये गाडी आहे आणि ऑटोमॅटिकमध्ये गाडी आहे, प्युअर पेट्रोल गाडी आहे, व्ही एक्स मॉडेल आहे आणि फक्त सव्वा सहा लाखात ही गाडी घेऊन जावा, सनरूफची मजा घ्या होंडा सिटीमध्ये.
प्युअर पेट्रोल.
चला, आपण थोडंसं असं एस यू व्ही सेगमेंटकडे जाऊया. मोठ्या गाड्या भरपूर आहेत इथे. पहिली गाडी फॉर्च्युनर आहे मॅडम, ब्लॅक कलर.
फॉर्च्युनर आहे, दोन हजार नऊची गाडी आहे ही.
अच्छा,
हो, दोन हजार नऊची आहे. गाडीची प्राइस तशी एट नाईन्टी फाईव्ह आहे, पण जयदीप सरांसाठी मी आठ लाख गाडीची प्राइस ठेवलेली आहे न्यू इयर करता.
ओके, धमाकेदार प्राइस आहे.
हो, गाडी चालली वन ट्वेंटी, डिझेल गाडी, फोर बाय फोर.
चला, दोन हजार नऊची फॉर्च्युनर आहे मित्रांनो, फोर बाय फोर डिझेलमध्ये फक्त आठ लाखात तुम्हाला फॉर्च्युनर गाडी मिळते. ब्लॅक कलरमध्ये गाडी आहे. फॉर्च्युनर नाही पाहिजे तर आपल्याकडे इनोवा क्रेस्टाचं पण ऑप्शन आहे. काय माहिती आहे?
बरोबर. दोन हजार सतराची आहे ही इनोवा क्रिस्टा गाडी.
अच्छा,
फर्स्ट ओनर गाडी आहे, डिझेल गाडी आहे, सेव्हन्टी फोर जेन्युन गाडी चाललेली आहे. गाडीची प्राइस तशी सोळा पंच्याण्णव आहे, पण तुमच्या कस्टमरसाठी सोळा पंचवीसमध्ये फायनल डायरेक्ट. पण हां, सोळा लाखात नाही होणार सर, फार निगोशिएबल होतील प्राइस.
सोळा लाखात द्या मग. अच्छा,
पण सहा प सोळा पंचवीसमध्ये गाडी ऑल पॅकेज येते कस्टमरसाठी, विथ ट्रान्सफर, कमिशन काहीच द्यायचं नाहीये कस्टमरला.
म्हणजे पुढे काही खर्च नाही करायचा. चला, दोन हजार सतराची इनोवा क्रेस्टा सव्वा सोळा लाखात मिळते आणि डिझेल ऑटोमॅटिकमध्ये गाडी आहे का?
बरोबर, डिझेल ऑटोमॅटिकमध्ये
चला, डिझेल ऑटोमॅटिकमध्ये गाडी इनोवा क्रेस्टा आणि हे two point eight G model आहे, टॉप एंड मॉडेल आहे मित्रांनो, लक्षात ठेवा.
बरं, ती ऑटोमॅटिक आहे.
मित्रांनो, पुढे दोन एस व्ही गाड्या इथे उभ्या आहेत. एक क्रेटा आहे आणि दुसरीकडे आपल्याकडे एस्क्रॉस आहे मारुतीची, जी कमी मिळते मार्केटमध्ये. तर क्रेटाची काय माहिती आहे मॅडम?
दोन हजार सोळाची क्रेटा आहे, पेट्रोल गाडी आहे ही.
ओके,
फर्स्ट ओनर गाडी आहे, सिक्स्टी एट जेन्युन किलोमीटर गाडी चाललेली आहे. गाडीची प्राइस तशी सेव्हन नाईन्टी फाईव्ह आहे, पण जयदीप सरांच्या कस्टमरसाठी सात लाखाच्या रेंजमध्ये क्रेटा तुम्हाला मिळते.
सात लाखाच्या आत देऊन टाका मॅडम.
हा, आणखीन थोडंफार करूया ना, कस्टमर येऊ दे, तो मान सन्मान नक्की ठेवूया.
चला, सहा लाख नव्वद हजार क्रेटा मिळून जाईल आपल्याकडे. दोन हजार सोळाची गाडी आहे, मरून कलरमध्ये गाडी आहे. गाडीची कंडिशन सुद्धा छान आहे आणि गाडीवर तुम्हाला फायनान्स हवा असेल तर लोन सुद्धा करून मिळेल. पन्नास एक लाख रुपये आणा, क्रेटा घेऊन जावा. आपल्याकडे आता एस क्रॉस आहे, ती सुद्धा न्यू शेपमध्ये आहे मॅडम.
एसक्रॉस न्यू शेपमध्ये दोन हजार अठराची गाडी आहे ही, अठराची आहे.
मार्केटमध्ये ही गाडी मिळत नाही कुठे, आपल्याकडे आहे अठराची.
कलर बघू शकता, नेव्ही ब्लू कलर टाईप असतो ना तसा आहे.
ओके, अच्छा,
डिझेल गाडी आहे, फर्स्ट ओनर गाडी आहे, सेव्हन्टी वन जेन्युन किलोमीटर गाडी चाललेली आहे, डिझेल गाडी आहे.
हम्म, हम्म.
गाडीची प्राइसिंग तशी एट सेव्हन्टी फाईव्ह आहे, आणखीन थोडेफार कमी होतील.
अच्छा, किती कमी होईल?
तरी पकडा ना, eight seventy five eight seventy five आहेत, आपण एट सिक्स्टी फिफ्टीच्या रेंजमध्ये हां करूया, प्रयत्न करूया आपण.
साडेआठ लाखात. चला, साडेआठ लाखात आपल्याकडे एस क्रॉस आहे, दोन हजार अठराची गाडी आणि डिझेल गाडी आहे आणि हे झिटा मॉडेल आहे मित्रांनो, ज्यात तुम्हाला सर्व फीचर्स मिळतात. म्हणजे डायमंड कट अलॉय व्हील्स आहे, प्रोजेक्टर हेडलॅम्प आहे, एअरबॅग्स, ए बी एस गाडीमध्ये आहे आणि डिझेल असल्यामुळे गाडीमध्ये मायलेजसुद्धा भरपूर मिळेल कस्टमरला.
मायलेज सुद्धा भरपूर आहे.
तर साडेआठ लाखात ही डिझेल गाडी घेऊन जावा, किंमत आपल्या ऑर्डरसाठी निगोशिएबल असेल. पुढे आपल्याकडे सगळ्यात हाय डिमांडेड इको आहे, ज्याची नेहमी आम्हाला डिमांड येत असते मॅडम. प्रत्येक कमेंट्स, प्रत्येक व्हिडिओच्या कमेंट्समध्ये आपल्याला एक डिमांड असते गाडीची, इको दाखवा म्हणून.
कमेंटमध्ये असतात. इकोची असते, सीएनजी इको आहे माझ्याकडे विथ व्हाईट कलर, म्हणजे कस्टमरला कंपनी फिटेड सीएनजी आणि सेव्हन सीटर आहे मुळात ही गाडी माझ्याकडे.
ओके, कंपनी सी एन जी आहे. ओके,
सेव्हन सीटर आहे, फॉर्टी टू जेन्युन किलोमीटर गाडी चाललेली आहे, दोन हजार अठराची आहे.
अच्छा.
सेव्हन सीटर गाडी, फर्स्ट ओनर गाडी आणि कंपनी फिटेड सीएनजी सांगितलं मी कस्टमरला.
हम्म, हम्म.
प्राइसिंग तशी सव्वा पाच आहे, पण जयदीप सरांच्या कस्टमरसाठी फोर नाईन्टीच्या रेंजमध्ये गाडी येऊन जाईल.
चला, फक्त चार लाख नव्वद हजार दोन हजार अठराची eco company fitted C N G गाडी असणार आहे. गाडी व्हाईट कलरमध्ये आहे, म्हणजे नेहमी डिमांड असतं या कलरला.
डिमांड असते व्हाईट कलरला.
पुढे आपल्याकडे स्विफ्ट डिझायर आहे नवीन शेपमध्ये.
हो, दोन हजार ही पण सतराची आहे माझी गाडी.
अच्छा.
हां, पेट्रोल गाडी आहे आणि फर्स्ट ओनर गाडी आहे, फॉर्टी एट जेन्युन किलोमीटर गाडी चालली आहे.
हम्म, हम्म, हम्म. ओके,
गाडीची प्राइसिंग तशी बघायला गेलं तर सिक्स सेव्हन्टी फाईव्ह आहे, पण ही पण साडेसहाच्या रेंजमध्ये कस्टमरसाठी गाडी येऊन जाईल.
चला, साडेसहा लाखात स्विफ्ट डिझायर दोन हजार सतराची गाडी, न्यू शेप आणि झेड एक्स आय मॉडेल आहे, टॉप एंड मॉडेल आहे आणि ह्याच्यामध्ये पण तुम्हाला लोन फायनान्स वगैरे मिळून जाईल.
न्यू शेप,
पुढे आपल्याकडे I ten आहे रेड कलरमध्ये. मॅडम, काय माहिती आहे?
रेड कलरमध्ये लो बजेटमध्ये, ज्यांना लो बजेटच्या रिक्वायरमेंट्स पण माझ्याकडे आहेत त्यांच्यासाठी खास ही गाडी आहे.
अच्छा.
दोन हजार दहाची गाडी आहे, सेकंड ओनर गाडी आहे, पेट्रोल गाडी आहे, फॉर्टी टू जेन्युन किलोमीटर गाडी चाललेली आहे.
हम्म, हम्म.
गाडीची प्राइस तशी बघायला गेलं तर सव्वा दोन आहे, पण दोनच्या रेंजमध्ये ऑल पॅकेज कस्टमरसाठी गाडी ही येऊ शकते.
चला, फक्त दोन लाखात I ten घेऊन जावा, दोन हजार अकराची गाडी.
दहाची
चला, दोन हजार दहाची गाडी आहे, रेड कलरमध्ये गाडी आहे आणि स्पोर्ट्स व्हॅरियंट आहे, ज्यात तुम्हाला सर्व फीचर्स वगैरे मिळून जातात. इनोवा आहे आपल्याकडे ओल्ड शेपमध्ये.
इनोवा आहे दोन हजार अकराची, अकराची गाडी आहे, सेकंड ओनर गाडी आहे, सेव्हन्टी टू जेन्युन किलोमीटर गाडी चाललेली आहे, डिझेल गाडी आहे.
ओके. हम्म, हम्म.
गाडीची प्राइस तशी बघायला गेलं तर सहा पंधरा आहे, सहाच्या रेंजमध्ये गाडी आहे ही ऑल पॅकेज कस्टमरसाठी.
सहा सहा लाखात इनोवा घेऊन जावा, दोन हजार अकराची गाडी, एट सीटर गाडी आहे मित्रांनो, लक्षात ठेवा, म्हणजे तुमची पूर्ण फॅमिली या गाडीमध्ये बसून जाईल.
अकराची एट सीटर.
पुढे आपल्याकडे होंडा ब्रिओ.
ब्रिओ गाडी आहे, दोन हजार पंधराची ब्रिओ आहे सॉरी, रेड कलरमध्ये, चेरी रेड असो त्या पद्धतीचा कलर आहे, पेट्रोल गाडी आहे, फर्स्ट ओनर गाडी आहे, थर्टी थ्री जेन्युन किलोमीटर गाडी चाललेली आहे गाडी.
अच्छा, आणि डॉक्टर ओन गाडी आहे, म्हणजे मेंटेन केलेली गाडी असेल.
हो, डॉक्टर ओन गाडी आहे, बरोबर, मेंटेन केलेली गाडी आहे.
कितीला देणार?
आणि चार लाख गाडीची प्राइसिंग आहे, पण आणखीन जयदीप सरांचे कस्टमर तर मी बेस्ट ऑफरच देण्याचा प्रयत्न करेन.
चला, चार लाखात होंडा ब्रिओ दोन हजार पंधराची गाडी आणि ही डॉक्टर ओन गाडी होती रेड कलरमध्ये.
पंधराची गाडी आहे. हो,
आपल्याकडे ब्रँड न्यू गाडी आहे मारुतीची एस्प्रेसो, कलर सुद्धा जबरदस्त आहे.
दोन हजार बावीस दोन हजार बावीसची गाडी आहे ही, गेल्या वर्षीची गाडी आहे.
अच्छा, गेल्या वर्षीची गाडी आहे. किती चालले?
बावीसशे फक्त चौदाशे गाडी चाललेली आहे विथ Service record.
फक्त चौदाशे चालले. Okay,
हा, पेट्रोल गाडी आहे, फर्स्ट ओनर गाडी आहे गाडी.
म्हणजे फक्त गावाला जाऊन मागले माघारी अशी गाडी.
बरोबर बरोबर. साडेपाच गाडीची प्राइसिंग आहे, पण सव्वा पाचला गाडी ही येऊन जाते पंचवीस हजाराच्या डिस्काउंट सोबत.
चला, फक्त सव्वा पाच लाखात एस्प्रेसो घेऊन जावा, दोन हजार बावीसची गाडी आहे, आणि ही गाडीसुद्धा व्ही एक्स I plus वॅरंटमध्ये गाडी असणार आहे, ज्यात तुम्हाला सर्व एअरबॅग्स, ए बी एस वगैरे सगळं मिळून जाते. आणि नवीन गाडीची किंमत जवळ सात साडेसात लाखापर्यंत जाते.
बरोबर,
आपल्याकडे फक्त सव्वा पाच लाख रुपये, सव्वा पाच लाखात घेऊन जावा एस्प्रेसो दोन हजार बावीसची गाडी.
सव्वा पाच लाखामध्ये.
पुढे आपल्याकडे हुंडा इऑन.
इनोवा फर्स्ट पण दोन मी येऊन कस्टमरसाठी आणले आहेत. एक फर्स्ट सिल्वर बघितली, ही ग्रे कलरची, दोन्ही पण सेम दोन हजार बाराच्याच आहेत.
बरोबर.
ही पण मॅग्ना व्हेरियंटमधलीच आहे, पेट्रोल गाडी आहे, फर्स्ट ओनर गाडी आहे, थर्टी सेवन जेन्युन किलोमीटर गाडी चाललेली आहे.
हम्म.
गाडीची प्राइसिंग तशी सव्वा दोन आहे, दोन पस्तीस आहे म्हणजे, पण कस्टमरसाठी ही पण दोन लाखाच्या रेंजमध्ये विथ ट्रान्सफर येऊन जाईल कस्टमरला.
चला, दोन लाखात हुंडा इऑन दोन हजार बाराची गाडी आहे.
बाराची गाडी.
तर गाडी आवडली तर नक्की फोन करा. तर हा सर्व स्टॉक मित्रांनो तुम्हाला ट्रेंड्स कार वाशी नवी मुंबई या ठिकाणी पाहायला मिळतो. इकडचा ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट नंबर मी तुम्हाला स्क्रीनवर दिलेला आहे. मॅडमचा नंबरसुद्धा तुम्हाला स्क्रीनवर मिळत असेल. तर मॅडम, आता व्हिडिओ संपतोय आपण.
हा व्हिडिओ संपत आहे, तर खास मला कस्टमरला लोनच्या सुविधांबद्दल पण सांगायचं आहे.
हां हां
ऑफिस टायमिंग म्हणा किंवा ऑफिसचा ॲड्रेस म्हणा, ते सर्व गोष्टी सांगायच्या आहेत. आमच्याकडे लोन सुविधा सुद्धा आहेत, ऑल महाराष्ट्र आहे, इथेच नाही म्हणजे माझ्या ब्रांचेस बाहेर पण आहेत.
ओके. अच्छा.
सो एटी पर्सेंट कस्टमरसाठी दोन हजार बारा ते तेराच्या वरची गाडी बघा, त्याने तुम्हाला एटी पर्सेंट लोन होईल. कमीत कमी रेट ऑफ इंटरेस्टमध्ये लोन मी करून देईन तुम्हाला. आणि ज्या पण मी प्राइसिंग सांगणार आहे त्या ऑल पॅकेज आहे, त्याच्यावरती विथ ट्रान्सफर वगैरे काही तुम्हाला द्यायचं नाहीये.
बरोबर.
आणि गाडी कस्टमरला रेडी करताना आम्ही कसं पी डी I वगैरे करू, म्हणजे पूर्ण सर्व्हिस रेकॉर्डसोबत कस्टमरला गाडी मिळणारच आहे.
हम्म, हम्म.
गाडीचा काय ते ऑफिसचा ॲड्रेस म्हणाल तर F ninety six Haware Fantasia Business Park, Vashi station पासून इनऑर्बिट आहे, त्याच्यासमोर फ्लायओव्हर आहे, फ्लायओव्हरच्या खाली पाच मिनिटाच्या अंतरावरती आहे. म्हणजे वाशी स्टेशनला येऊन कोणी मला कॉल केला की मी कस्टमर्सना ॲड्रेस समजावून सांगेन.
बरोबर बरोबर. चला,
आणि नंबर तर जयदीप सर देतीलच म्हणा दोघांचेही.
नंबर तर दिलेलाच आहे मी स्क्रीनवर.
आणि ऑफिसचा टायमिंग म्हणायला गेलात तर अकरा वाजल्यापासून ते सात वाजेपर्यंत ऑफिसचा टायमिंग आहे. सो आणि अल्टरनेट डेज आम्ही डे सुट्ट्या घेतो, त्याच्यामुळे ऑल डेज ऑफिस ओपन आहे तुमच्यासाठी.
हम्म, हम्म. चला, तर या सर्व सुविधा तुम्हाला ट्रेंड्स कार या ठिकाणी पाहायला मिळतात. स- सर्व स्टॉक मी तुम्हाला दाखवलेला आहे. सर्व किमती निगोशिएबल असणार आहेत आपल्या ऑडियन्ससाठी. तर लवकर या आणि या नवीन वर्षात आपल्या घरी या गाड्या घेऊन जावा. तर हा व्हिडिओ कसा वाटला खाली मला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मी मी भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.